ताई, तुमचं नाव काय?
हं. मंजुषा हेमंत जकाते.
तुम्हाला काय अनुभव आला आपल्या ट्रीटमेंटचा ते सांगा.
मला असा अनुभव आला की आयुर्वेदिकनं नक्कीच पेशंट बरा होतो आणि आयुर्वेदिकचं असं वैशिष्ट्य आहे की पथ्य वगैरे त्यात पाळावे लागतात. पथ्य पाळल्यामुळे बराचसा बहुतांशी फरक पडतोच. गोळ्या औषधं रेग्युलर घेतल्या की त्याचा नक्कीच फरक पडतो. आणि
पंचकर्म केल्यानंतर सुद्धा?
पंचकर्म केल्यानंतर सुद्धा आपली जे आमवात जो आहे तो बऱ्याच प्रमाणात कमी होतो.
हं. तुम्हाला आमवात होता.
आमवात होता मला आहे.
मग तुम्हाला सांगा बरं आपल्या ट्रीटमेंटने काय काय फरक जाणवला?
ॲथलेटिक्समध्ये जे फिंगर्स आहेत ते थोडे फिंगर्स म्हणजे सूज यायची, बोटं वाकडी व्हायची आणि गुडघ्यांना पण ठणक लागायची, सूज यायची.
हं. हं. हं.
पण आयुर्वेदिकच्या औषधामध्ये बहुतांश खूप फरक पडतो आणि गोळ्या औषधी घेतल्याने सूजही कमी होते, ठणक पण कमी होते. आधी ठणक होती. पंचकर्म आधी केलं होतं, पण त्याचा फारसा फरक पडला नाही मला.
बरं, दुसरीकडे पंचकर्म केलं.
दुसरीकडे पंचकर्म केलं होतं, पण त्याचा काही फरक पडला नाही. मग त्याच्यानंतर तुमच्याकडे जेव्हा मग मी आपलं वाचलं की आयुर्वेदिक शाश्वत आयुर्वेदिक Tathe डॉक्टर मॅडमचं आहे, तर मग त्यानंतर मी तुमच्याकडे ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली.
हं.
3 महिन्यामध्येच मला खूप फरक पडला. म्हणजे पहिल्या 15 दिवसात रिझल्ट छान आला आणि आता 3 महिन्यात ते रिझल्ट एकदम ओके आहे.
पहिल्या 15 दिवसांमध्येच रिझल्ट मिळाला होता. म्हणजे वातावरण बदललं आहे तरी आमवाताचा त्रास झाला नाही.
वातावरण हां. नाही. क्लायमेट आताही सध्याला सुरुवातीला आता सध्याला एक क्लायमेट आहे, तरी मला म्हणावं तसं काही त्रास नाही.
हं. ताई, तुम बरं, कसं वाटलं तुम्हाला आपल्या दवाखान्यात?
हं, फरक पडतो मला. मला आपल्याकडची ट्रीटमेंट एकदम ओके वाटते आणि योग्य वाटते. या इथून पुढेही मी घेत राहणार म्हणजे आणि मला
बरं. बरं, आज आता तुम्हाला काही ट्रीटमेंट नाही घ्यायला आलात, पण तुम्ही सांगायला आलात तुम्ही.
हां, मी माझा एक अनुभव आहे. तो मी तुमच्याकडचा अनुभव म्हणजे तुमच्याकडे जेव्हा ट्रीटमेंट चालू केली, सुरुवात केली, तो एक अनुभवच.
पहिल्या वेळेस तुम्ही रडल्या होत्या, आठवतंय?
हो, आठवते. खूप रडले होते आणि माझी बोटं खूप वाकडी झाली होती.
हं.
पण तुमच्या ट्रीटमेंटनी मी आज खूप बरी झाली आहे.
उभ्या आहात, हसत आहात.
हो, नक्कीच.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.